नमो बुद्धाय, जय भीम. मी बालाजी राजाबाई शंकरराव सोनाळे, आंबेडकरी मानवतावादी कवी, गीतकार आणि गायक. समाज टीव्हीच्या दर्शकांसाठी माझा सविनय सस्नेह जय भीम. माझ्या लेखणीतून साकारलेलं हे एक धम्माचं गीत, चला तर ऐकूया. प्रज्ञेचा तो मळा सागरा समनिळा, प्रज्ञेचा तो मळा सागरा समनिळा, घालवितो साऱ्या वेदनेच्या झळा, घालवितो साऱ्या वेदनेच्या झळा, घालवितो साऱ्या वेदनेच्या झळा. मानव जीवनी उपयुक्त खरा, मानव जीवनी उपयुक्त खरा, मळ्यामधी साऱ्या धम्माचा तो मळा, मळ्यामधी साऱ्या धम्माचा तो मळा. बंधुभाव नाही तिथ रे सावळा, बंधुभाव नाही तिथ रे सावळा. सोडाय सांगतो विचारतो काळा, सोडाय सांगतो विचारतो काळा, घालवितो साऱ्या वेदनेच्या झळा, घालवितो साऱ्या वेदनेच्या झळा. लेण मानवतेचं शिकवितो साऱ्यांना, लेण मानवतेचं शिकवितो साऱ्यांना, लोभ मोहाच्या त्या परतुनी मारणा, लोभ मोहाच्या त्या परतुनी मारणा. प्रेम मैत्रीचा तिथे झरा वाहतो खळखळा, प्रेम मैत्रीचा तिथे झरा वाहतो खळखळा. समतेचा विचार तिथे येतो फळा, समतेचा विचार तिथे येतो फळा, घालवितो साऱ्या वेदनेच्या झळा. नका दूर जाऊ त्यासी सोडून देऊ, नका दूर जाऊ, त्यासी सोडून देऊ. शील करून ने मळ्यात साथी होऊ, शील करून ने मळ्यात साथी होऊ. नाही राहणार कुणी मग अडाणी तो भोळा, नाही राहणार कुणी मग अडाणी तो भोळा. अहिंसा पथाने भरूया सोहळा, अहिंसा पथाने भरूया सोहळा. घालवितो साऱ्या वेदनेच्या झळा. बुद्धाने लाविला भीमबाने जोपिला, बुद्धाने लाविला भीमबाने जोपिला. महामानवानी त्या समाजास अर्पिला, महामानवानी समाजास अर्पिला. मूल्यवान आहे सहिष्णुतेचा मेळा, मूल्यवान आहे सहिष्णुतेचा मेळा. संपवितो बालाजी तुझी रे अवकळा, संपवितो बालाजी तुझी अवकळा. घालवितो साऱ्या वेदनेच्या झळा, घालवितो साऱ्या वेदनेच्या झळा. प्रज्ञेचा तो मळा सागरा समनिळा, प्रज्ञेचा तो मळा सागरा समनिळा. घालवितो साऱ्या वेदनेच्या झळा, घालवितो साऱ्या वेदनेच्या झळा.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.